सगळे कार्यकर्ते आज अ, वेगवेग- वेगवेगळ्या कार्य शासकीय कार्यालयात अ, धडकलेले आहेत. काय नेमकं कारण आहे?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांनी यांच्या सूचनेनुसार जो महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, ओला दुष्काळ झालेला आहे, आम्ही प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान मिळावं, सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, तसेच ज्या पद्धतीने राज्य सरकार आणि केंद्र सरकार महाराष्ट्राकडं दुर्लक्ष करीत आहे, शेतकऱ्यांचे सर्वसामान्यांची हालत फार गंभीर आहे. कोकणातसुद्धा अतिवृष्टीमुळे भातांचं नुकसान झालं आहे. मराठवाडा, विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्र ओला दुष्काळाने होरपळून निघाला आहे. महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा, सर्वसामान्य शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावे, तसेच सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. या मागणीसाठी आम्ही प्रांत निवेदन दिलेलं आहे की राज्य शासनाने याची तातडीने दखल घेऊन यावरती कारवाई करावी. मुळातच आज मोदी सरकार मोदी सरकार म्हणून आपण महारा संपूर्ण देशात गावागाव करतो. आज महाराष्ट्रात अतिवृष्टी झालेली आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे, तरी पंतप्रधानांची भेट नाही, पंतप्रधानांचा कोणताही प्रतिनिधी नाही आणि महाराष्ट्राला विशेष पॅकेज किंवा अनुदानही जाहीर केलेलं नाही. ते अनुदानही केंद्र सरकारने जाहीर करावे अशी आम्ही मागणी प्रांत साहेबांकडे कळवलेली आहे की लवकर लवकर शासनानं आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेस ही रस्त्यावरती उतरेल आणि आंदोलन मोठ्या जनप्रमाणात उभं केलं जाईल.
काँग्रेसचे बरेच कार्यकर्ते आज अ, एकत्र दिसत आहेत, आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. काय नेमकं कारण आहे?
अ, आज आम्ही प्रांत ऑफिसला देखील गेलेलो. ओला दुष्काळ हा जाहीर करावा, कारण का शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि अ, तो आज त्रस्त आहे, त्यामुळे आपण सगळेच अ, त्रस्त होणार. आणि आज आम्ही जे मुद्दे घेऊन आलो हे जनसामान्यांचे मुद्दे आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे नॅशनल हायवेवर जे अ, खड्डे, त्यानंतर जे ग ह्याची गटाराची जी झाकणं आहेत आपल्या ग ह्याच्यावरची ग फुटपाथवरची, ती देखील बंद नाही आहेत. ग हायवेचं काम हे बरेच वर्ष चाललेलं आहे आणि त्यामुळे जनसामान्याला सगळ्यांनाच त्रास होतो आहे. ॲक्सिडेंट बरेच होत आहेत. लहान मुलं, महिला हे शाळेत जाताना किंवा जे कोण नागरिक आहेत ते जाताना त्यांना हे जीवाला घातक ठरत आहे. रोज ऑफ the records हे भरपूर ॲक्सिडेंट होत आहेत आणि हे कुठेच डिक्लेअर होत नाही आहे आणि बेजबाबदार काम हे शासनाकडनं चाललेलं आहे. ते नॅशनल हायवे डिपार्टमेंट असो नाही तर प्रांत ऑफिस असो, तर त्यामुळे त्याची आम्ही दक्षता इकडे लोकांचे मुद्दे हे आम्ही मांडायला काँग्रेसच्या वतीने आलेलो आहोत. तर त्यामुळे जर लोकांचे मुद्दे जर शासन जर ऐकत नसेल तर आम्ही जन आंदोलन हे आम्ही नक्कीच पेटवू, कारण का हे जनतेचे विषय आहेत. त्यामुळे शासनाने ह्याच्यावर, केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने ह्याच्यावर गांभीर्याने लक्ष देऊन ह्याच्यावर काहीतरी काम केलं पाहिजे.